Audio Jungle.
Everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. घसा बसलाय, परत सर्दी झाले. मी म्हटलं तसं की मला खूप ॲलर्जी आहे सर्दीची, म्हणजे कुठलं काही इन्फेक्शनची सर्दी झाले. पाण्यामध्ये खेळलो परवाच्या दिवशी, त्याच्यामुळे घसा पण बसला. या नाश्ता करायला, आता नाश्ता करतोय. ह्याच्या पप्पाचंच काल ते गाणे म्हणजे गाण्याचं भूत उतरलं लगेच त्यांच्या पोरांना आता चढलंय बघा. सकाळ सकाळी स्कूलची तयारी करायची सोडून हा स्पीकर घेऊन बसला आणि गाणं बघा काय बोलतो. बोल दादू गाणं.
लानो पप्पाची लानो,
अजून
लानो पप्पाची लानो,
लानो पप्पाची लानो, रानू नाही का ते गाणं, ते गाणं आहे रानू मुंबईची रानू.
लानो मम्माची लानो, लानो मम्माची लानो, लानो मम्माची लानो,
तुम्हाला काय काम धंदे नाही, त्या पोराला पण तुम्ही त्या कामाला लावलंय.
मम्माची लानो,
हा, त्या पोराला पण तुम्ही कामाला लावलंय.
काय कामाला लावलंय त्याला मी?
मग काय करतोय तो? ते तुमचं बघून ते बघा.
लानो मम्माची
अरे गाण्याची आवड असते.
काय सूर तुमचा आलाय भारीच.
लानो मम्माची लानो,
माहितीये कालच्या ब्लॉग मध्ये
लानो मम्माची लानो, लानो मम्माची
हा का?
मम्माची नाही मुंबईची.
नाहीतर आपण ऐका ना, आपण ते वेल्डिंगचं आहे ना, तुम्हाला पेंटिंग वगैरे आणि ते वेल्डिंगचं पत्र्याचं
मम्माची लानो पप्पाची
हा,
सेट आणि ते दोन पाईप चेंज करायचे ना, ते 15,000पर्यंत जाईल ते तुम्हाला.
रानो पप्पाची रानो.
लानो मम्माची लानो,
सकाळ सकाळी त्याला हे कामे. <clears throat> आज मी लवकर उठले
नाही, पेंटिंग म्हणजे ते हो, बाहेरचे
लानो मम्माची लानो,
कारण की आज जायचं होतं जरा बाहेर,
ऑइल पेंटचं पेंटिंगचं काम होतं ना.
लानो पप्पाची
तुम्ही मला बोलले पूर्ण ते ऑइल पेंटचं पण काम करायचं
त्याच्यामुळे पटकन फ्रेश झाले.
लानो,
ना, वेल्डिंग वेल्डिंग ते करून. आणि हे 8,000 वेगळे असं.
बाहेर जायचं होतं म्हणून, नाहीतर उशिराच उठते नेहमीच. ते व्हिडिओ वगैरे ब्लॉग एडिट वगैरे करायला वेळ जातो, तर मग संध्याकाळी थोडा उशीर होतो झोपायला, त्याच्यामुळे आज लेट होते.
हम्म. 8,000 म्हणजे आणि 15 ते 23 होत आहेत.
आता कामं पडलेली आहेत. माझे मशीन बघा, जसं मी सेलिब्रेशनचं हे काढले, म्हणजे सेलिब्रेशनची तयारी करायला घेतली, तशी मी
हां,
लानो पप्पाची
चालेल.
मशीन थोडी पण चालवलेली नाही आहे.
हो.
लानो,
हे बघा मशीनवरती कपडे बघा किती पडलेत,
सगळे लानो पप्पाची
थोडी पण चालवलेली नाही मी. क्लास कधी चालू होतो काय माहिती.
लानो पप्पाची लानो, लानो पप्पाची लानो,
टीचरांना फोन केलेला पण टीचर अजून आले नाही आहेत कोकणातून शायद. ठसका लागला मला चहा पिता पिता. कोणतरी आठवण काढली माझी सकाळी सकाळी.
हम्म.
हा,
हम्म.
आठवण काढली माझी कोणतरी.
कोणी काढली असं माहिती आहे का?
कोणी?
थांब थोड्या वेळाने सांगतो.
कोणी काढली?
काढली आहेस?
आठवण काढली माझी कोणीतरी, ज्याने काढली.
अरे आठवण बिटवण काय नाही, खाताने ते कण अडकलं का त्यावर तो ठसका लागतो.
पण कोण खाल्लाच नाही, मी चाय पिली.
ते खाल्लंस ना नाश्ता करताना घशात याच्यात जेव्हा अडकतं तेव्हा ठसका लागतो.
अरे घशात अडकल्यावर लागतो ना, मला ऑटोमॅटिक लागला ठसका.
ऑटोमॅटिक काय नाही लागत.
म्हणजे मला आठवण काढली कोणीतरी.
कोण नाही आठवण काढायला रिकामी.
माझी आठवण कोण नाही काढायला. अरे 500K लोक आठवण काढतात माझी, कळलं का?
कोण नाही काढत.
हा, आणि ते काय डॅशबोर्ड मध्ये ते 34 मिलियन लोकांनी व्ह्यू केलेले माझा अकाउंट.
अजून
हा, तुमचं तोंड दाखवा द्यायला, तुमचं तोंड बघा. 2000 पण फॉलोअर्स नसेल तुमचे.
काय?
2000.
3085 आहे. पुढं बोल.
अरे बाप, ते पण मी कोलॅब केलेले आहेत म्हणून ते एवढे झालेले. नाही तर तोंड बघा माझ्या नवऱ्याचं, ते बघा कसा हलवता,
हे,
कसा हलवता. ते जाऊ द्या, तुमचे सॉन्ग लय आवडले त्या लोकांना. ते बोलतात की तुम्ही परत एकदा गा, आहे ना, ते बोलतात असं की तुम्ही परत एकदा गा म्हणून. पण इथंच गा, कुठं लग्न कार्याला बाहेर गेल्यावर गाऊ नका, नाही तर लोक पळून जातील घेऊन.
अरे तुला काय माहिती?
मला काय माहिती म्हणजे?
तेच म्हण, तुला काय माहिती?
हा, तुला काय माहिती म्हणजे? हा, सकाळी ह्या माणसानी एक करामती करून ठेवली.
मग
ती करामती अशी केली, सकाळी पाणी येतं आमच्याकडे 7:30, 8, 8:30च्या दरम्यान. तर ह्यांनी काय केलं, नळ चालू केला, म्हणजे मशीन चालू केली, मशीनचं बटन वरचं, आणि दोन्हीकडनं नळ चालू करून ठेवले. वरचा बंद केला, कुठल्या टाकीमधला, टाकीतला बंद केला म्हणून खाली प्रेशरने पाणी आलं. बेसिंगमधला पण नळ चालू होता आणि ना फक्त बेसिंगमधला नळ चालू होता, सगळे बंद होते. तर हे दूध आणायला गेले, दूध आणायला गेल्यानंतर पूर्ण पूर्ण घरात पाणी झालं, पूर्ण घरात पाणी. तुम्ही लोकं बोलता ना तुझा नवरा लय भोळा आहे, तुझ्या नवऱ्याला काय कळत नाही, साधा भोळा आहे, त्याला टॉर्चर करत असते. असा हलगर्जीपणा आमच्याकडे होतो. बघा मी आता बोलते तर बघा कसे गाणं वाजवणं चालू आहे. तसा हलगर्जीपणा होतो म्हणून मला राग येतो. तर ते सकाळचं पाणी आता
लालू पप्पाची लालू,
कसं एवढा हलगर्जीपणा करू शकता हो तुम्ही?
लालू पप्पाची लालू,
एवढा हलगर्जीपणा कसा करू शकता तुम्ही?
पप्पाची
होय, ते पाणी तुम्ही ते ऑन करून ठेवलं
सम्राट, अरे मग मी ऑन ऑन नाही केलं.
मग?
लालू पप्पाची लालू,
मी दूध आणायला गेलो, नळ चालू होता, खालच्या माणसाने मोटर चालू केली, मग त्या बेसिंगमध्ये भांडे असल्यामुळे ते ओव्हरफ्लो झालं आणि सगळं पाणी घरात आलं.
लालू मम्माची लालू, लालू मम्माची
अरे वर फ्लोअर होण्यापेक्षा मग तुम्ही बटन बंद करून जायचं होतं ना.
बटन मी बंद केलेलं, खालच्यानी चालू केलं आणि आपल्या इथं टू वे स्विच हे तुला कळालं पाहिजे.
लालू पप्पाची लालू,
2 SVचे मग काय तुम्ही असं हलगर्जीपणा करणार? ए पप्पाची रानो का बस, पप्पाची रानो, अभ्यास नको करायला यायला.
मी प्लंबर एक नंबर.
मी काय बोलते तुम्हाला,
हा बोल.
माझं ते पाणी पाणी सगळं एवढं झालेलं, ते तुम्ही अर्धवटच पुसून गेले, बाकीचं कोणी पुसणार होतं?
तू
मी नोकर आहे का तुमची?
आणि मग लग्न करून कशाला आणलं?
मग घरामध्ये काम धंदे पण करा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत घर पण सांभाळा, आपले कपडे पण मशीनमध्ये शिवा, व्हिडिओ करा, ब्लॉग करा, सगळे ते एडिटिंगला वेळ जातो, सगळे कामधंद्यामध्ये वेळ लागतो.
अरे मी काय म्हणतोय, शिवा
म्हणजे आता एक उच्चपटा काम एक्स्ट्रा करायचंच असतं वरती.
बायको कशाला आहे?
कशा
घरात काम करायला.
बायको घरी काम करायला आणता का तुम्ही?
हो.
आपण एक कामवाली ठेवू.
ठीक आहे.
हा ठीक आहे, एक कामवाली ठेवूया आणि तुम्ही तिला पगार देत जा, मी काय जे बाकीचे काम आहेत ते निपटून घेत जाईल.
हम्म. हो, हरकत नाही.
ठीक आहे ना?
चलेगा.
चलेगा फिर. मी मम्मीकडे जाते ना आता आराम करायला,
चालेल ना.
चालेल का? ठीक आहे, तर मी मम्मीकडे आराम करायला जाते, त्यांना एखादी बाई ठेवून देते कामाला. कराल ना सगळं तुमचं?
हो.
हा
हो.
हे
मी कुठं नाही बोललो.
काय यांचं तोंड आणि ते हे करायला लागले. हे पहिले तुमचं तोंड बघून कोणी कामाला येतं का ते बघा पहिले, का ते कसं कसं करा एकदम
तुला जसं वाटतं तसं सगळे नसतात रे.
करा ना.
कळलं ना?
यांना वाटतं यांच्या तोंडाकडे बघून लगेच कामवाली येतं राहिले, लगेच करतं हे
राहायला कशाला?
राहायला म्हणजे काम करायला लगेच राहायला, लगेच स्वप्न पण राहायची, राहायला नाही कामाला बोलले कामाला.
तू राहायला बोलली.
तुम्हाला कामवाली ठेवायचे का?
हा.
तुमचं तोंड बघा आरशामध्ये, नक्कीच करायला येईल,
एवढं पण तर वाईट नाही.
नक्कीच करते नक्कीच. तुमच्या टाका बघू कोण येतं कामाला,
कोण येतं म्हणते.
मग बघू ना कोण येतं.
काय
कामवाली ठेवायची, घरातले काम धंदे करायला नको, यांना कामवाली पाहिजे ठेवायला.
घरातलं काम मी करेन तर बाहेरचं काम कोण करेल?
बाहेरचं काम काय करता तुम्ही?
कामाला नाही जात का?
काय काम करता तुम्ही? दिवसभर घरी असतात, जिकडे तिकडे हलगर्जीपणा करत असतात. आता जर तुम्ही दूध आणायला गेले आणि हा आणि गॅसवरती पाणी पण ठेवून गेले आणि गॅस चालू होता आणि मी झोपलेली होती आणि ते पाणी अक्षरशः मी उठली ना पूर्ण पाणी असं उकळत होतं वरती, आणि मी उठल्यानंतर डायरेक्ट बघितलं खाली पाणी पाणी, मोबाईल सुद्धा पाण्यात होता, मी खाली फोन ठेवलेला. तर फोन मला कोणी घेऊन दिला असता, हा खराब झाला असता तर?
कोणी घेऊन दिला म्हणजे मीच घेऊन दिलाय आपण.
घेऊन दिलाय तर छोटासा फोन घेऊन दिलाय तर 4 वेळा बोलून दाखवा फोन घेऊन दिलाय, फोन घेऊन.
मग आयफोन 14 येतो, 7 आणि 8 हजाराचा फोन नाही आहे.
हा ना,
हा मग हा ना वाले.
बघा असं असतं.
आपण
म्हणून कधीही महिलांनी आपल्या पायावर उभं राहून कुठली गोष्ट घ्यायची, असं 4 वेळाच ऐकावं नाही लागत नवऱ्याचं की हा मी घेऊन दिलंय, मी घेऊन दिलंय, मी घेऊन दिले.
मग आता कोणाच्या पायावर उभी आहे? कोणाच्या पायावर उभी आहे आता?
म्हणून बोलते काय ना काहीतरी करत राहा घर बसल्या बसल्या. हे असे टोमणे तर नाही ऐकायला भेटणार दरवेळेस.
घर बसल्या बसल्या
हो, घर बसल्या बसल्याच. नाही तुम्हाला बाहेर जायचं ना तर घरात काहीतरी शिवण क्लासचं म्हणा, दुसरं काहीतरी, पण स्वतःच्या पायावर आणि जिद्दीने काय ना काहीतरी करायला शिका.
काय?
आयुष्यामध्ये ना वेळ अशी येते की माणूस कधी ना कधी एकटं पडतंच, गरज लागतेच आपल्याला कुठल्या ना. आता माझी मम्मीची परिस्थिती अशी झालेली होती ना, पप्पा जेव्हा माझे वारले ना तेव्हा मम्मी म्हणजे कामाला वगैरे जात नव्हती कुठे. तर कामाला जात नव्हती तर अचानक तिच्या अंगावरती कामाचं लोड पडल्याने तिची तब्येत एवढी खराब झाली होती, तर अक्षरशः बीपीचा पण तिला त्रास व्हायला लागला. आधी तिला बीपी पण नव्हता, बीपीचा त्रास अक्षरशः ती बीपीचे तिला 2 टायमाला गोळी खायलाच लाग, सकाळी एक संध्याकाळी एक, दोन दोन गोळ्या असतात म्हणजे तिला. कोणाकोणाला नॉर्मल बीपी असते तर एखादाच वेळेस सांगतात ना गोळी घ्यायला, तर तिला दोनदा.
एखाद्या वेळेस नाही, फक्त सकाळच्या वेळेस.
ओके, जे काय असेल ते सकाळच्या वेळेस असेल, पण मम्मीला दोन्ही टायमाला बीपीची गोळी घ्यावी लागते, रात्रीची झोप लागत नाही, असं टेन्शन असतं. म्हणून काही ना काहीतरी करत राहा, बघा विचार करा काय ना काहीतरी. लोक काय, लोक नावं ठेवायलाच असतात की ही अशी आहे ती तशी आहे. बघा तुम्हाला काही लोक पैसे आणून देत नाही ना मला आणून देत कोणतेच लोक पैसे. त्याच्यामुळे माझं तर म्हणणंच आहे की तुम्ही काही ना काहीतरी उद्योग म्हणा, काहीतरी दुकान बोला कसलं, काही ना काहीतरी, म्हणजे जे तुम्हाला जमेल तुमच्या ह्याच्याने जे होईल ते काय ना काहीतरी करत राहायचं. मला तर असं म्हणायचंय, जसं मी आता करते, माझ्या पायावरती मी उभी आहे, समजलं?
त्याला प्रोत्साहन देणारा मी आहे.
प्रोत्साहन देणारे ठीक आहे. प्रोत्साहन म्हणजे मला आधी माझ्या मम्मीपासूनच होता. माझे मम्मीच मला बोललेली, <coughs> सॉरी, मम्मीच बोललेली की तुला डान्सची आवड आहे तर तू असे व्हिडिओ वगैरे काढत जा. तर मम्मीकडे मी आजारी असताना 1 महिना होती तर मम्मीकडेच मी सुरुवात केलेली. तर तेव्हापासूनच मग मला सवय लागली. <coughs> मग हे इकडे होते, मग यांनी व्हिडिओज वगैरे बघितले की अरे ही व्हिडिओ वगैरे काढते असं तसं. पण यांचं म्हणजे व्हिडिओचं बद्दल बोलणं असं काही नव्हतं, पण काहीच बोलले नव्हते की तू व्हिडिओ काढते असं तसं हे ते काही नाही. कारण मी आधी पण काढायची, पण मी पोस्ट नव्हती करत, हे तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं.
तर मग माझा भाऊ बोलला, अरे तू पोस्ट कर ना, मग व्हिडिओ काढते. तर मग त्याच्यानंतर मग मम्मीच्या इथे असतानाच मी पोस्ट वगैरे करायला लागली. फक्त बोलला की आपण काही असं घाण वगैरे व्हिडिओ काढत नाही, तर त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरजच नाही आहे. तर पहिला सपोर्ट मला माझ्या मम्मी आणि माझ्या भाऊचा होता. मग यांच्याकडे आल्यावर यांचा सपोर्ट म्हणजे मग हे बोलले, अरे काढत जा व्हिडिओ, काय आहे असं तसं. मग कुठेतरी मनावर घेतलं व्हिडिओ काढायचं, म्हणलं ठीक आहे जाऊ दे आता, सगळे एवढे प्रोत्साहन करतायत, काढायचं काढायचं. मग तेव्हा ह्यांचं मनावर घेतलं मी काढायचं. तोंड नीट करा.
म्हणजे मी नंतर तुला बोललो.
तुम्ही नंतरच बोलले मला.
हो.
मम्मीच्या इथं मी व्हिडिओ काढत होती आधी.
तू आजारी पडली तेव्हा नव्हती व्हिडिओ काढत, त्याच्या आधी पण काढलेले घरात.
मग मग मी पोस्ट नव्हती करत ना आधी काढलेले, तर पोस्ट कुठे केलेले?
हा मग असं, हा मग राहिला प्रश्न सोडायला YouTube ला वगैरे कोणी सांगितलं?
मग सांगितलं त्यांना मी पोस्ट नव्हती करत. कोणी सांगितलं?
मी सांग, मी नाही सांग.
दादानी सांगितलं. YouTubeचं तुम्ही सांगितलं, पण इंस्टाग्रामला फेमस मी दादामुळे झाले, भाऊमुळे झाले.
हा मग. हा,
मेरे भाई ने बताया मुझे की तू ऐसे.
असंच राहतं, नवऱ्याने किती पण बायकोसाठी जरी केलं ना.
अरे केलं तर मी केलंच बोलते, मी नाही नाही बोलत. मी तुम्हाला बोलते ना, मी माझ्या मिस्टरांनी मला केले म्हणजे केले म्हणजे सपोर्ट केलेला आहे, म्हणून सगळेच मला सपोर्ट करतात.
हम्म? ऐसा ही रहता है.
पण सुरुवात ही जी होती ती भाऊ आणि मम्मीकडनं झाली आहे, मी ते सांगते.
हो.
तुम्ही मग तुम्ही मला असं बोलले का घरामध्ये, आम्रपाली अरे मग व्हिडिओ पोस्ट कर ना, तू काढतेस एवढे, मग काढून काय मतलब आहे? तुम्ही मला बोलले का? द्या उत्तर आता. तुम्ही बोलले का मला असं?
अरे असंच राहतं, नवऱ्याने किती काही केलं तर नवऱ्याचं नावच नसतं.
मला उत्तर द्या, मला उत्तर द्या, मला उत्तर द्या, मला उत्तर द्या.
प्रत्येक बाईला आपलं, शांत बसते का?
अरे मला उत्तर द्या.
प्रत्येक बाईला आपला नवरा, आपला भाऊच, आपल्या घरचे हे वाटतं.
हो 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 आई हो. हा.
तुझं काय म्हणणं आहे? मला काय तसं वाटत नाही, म्हणजे ते खरं सांगते मी, सुरुवातीतूनच झाली मम्मीच्या इथून. कशाला काशी करतोय तिथं फोटो लावून
बरोबर, तू त्याच्या बापाबद्दल असं बोलशील तसंच करेल तो.
त्याच्या बापाबद्दल? म्हणजे मम्मी मला का बाहेरून आणलेली का त्यांनी?
त्याला जास्त प्रेम बापावर आहे ना.
मला बाहेरून आणले का मला ते सांगा.
<laughs> सम्राट आवडतं जास्त.
मला बाहेरून आणले का?
यस.
मी मम्मी नाही तुझी?
दोन.
दोन मम्मी तुला? दोन मम्मी आहे?
पप्पा आणि दोन्ही तू.
मी आणि पप्पा आहे. मला वाटलं दुसरी, मग दुसरी मम्मी आणायची का तुला? नाही आणायची. तू बाबा पप्पाला तुला गोड हसायला आलं इकडं.
कसा अर्थ?
पप्पाला तुला गोड हसायला आलं. आणायची का दुसरी? आणायची का?
सम्राट,
अरे आणायची का?
सम्राट उत्तर दे. यस या नो?
आणायची मम्मी.
नाही म्हणतोय, जाऊ दे.
त्याला मम्मी नाही आणायची, त्याला बेस पाहिजे. पण तुम्हाला बायको दुसरी नक्कीच पाहिजे.
पप्पा येच, पप्पा पण हेच.
हे असं असतं. पप्पा पण हेच पाहिजे. मग पप्पा हेच घे ना, मला काय सांगतोयस? पप्पा हे पाहिजे.
तू ते हेच पाहिजे.
तोंड नीट करा, तोंड.
सम्राट.
सदान करत राहायचं. तर कालचे गाणे जे सॉन्ग आहेत ते जास्त मनावरती तुम्ही घेऊ नका. ह्यांचं असंच काय ना काहीतरी चालू असतं. रात्री पण 2 किती 12:30 वाजता चालू होतं, पण मी व्हिडिओ शूट नाही केला. मी बोलली जाऊ द्या आता, माझाच मूड नव्हता व्हिडिओ शूट करायचा, कारण मी फार थकलेली होती, म्हणून मी व्हिडिओ वगैरे तो शूट नाही केला.
सम्राट, चमचा घेऊन आण जा. चलो, चमचा घेऊन आण पटापट.
नाही तर आमचे गाणे वगैरे, आमचं म्हणजे आम्हाला गाणे गायला खूप चांगलं वाटतं, म्हणजे भारी वाटतं. येडे सॉन्ग गाण्याचा आवाज चांगला होता, चांगला होता आवाज. अरे चांगला होता बोलली आवाज. कोणतं गाणं गात होते?
मी एक नवीन गाणं शोधतोय, तू माझ्याकडे नको कॅमेरा हे करू.
ओके, ते बोलताय मी एक नवीन गाणं शोधतोय, तोपर्यंत तुम्ही प्रतिष्ठा करा त्या सॉन्गची. अमोल त्रिभुवन नवीन सॉन्ग घेऊन येणार आहेत.
मी जे काम करतोय ना त्याच कामावरती गाणं घेऊन येतोय.
ओके, ते इलेक्ट्रिशियन प्लंबिंगचं काम करतात ना, त्याच्यावरती ते एक सॉन्ग घेऊन येणार आहेत, तर तुम्ही ते नक्की ऐका.
नाही. ते माझ्या आवडत्या गायक आनंद शिंदेच्या आवाजात.
हा, त्यांचा आवडता जे म्हणजे आवडता गायक आहे आनंद शिंदे, त्यांचं सॉन्ग येते. आणि त्यांना आनंद शिंदे खूप पहिल्यापासून खूप लहानपणापासून आवडतात आणि शिंदेचीच मुलगी पण केलेली आहे त्यांनी. तर त्यांना गर्व होतो, कधी कधी गर्व होतो की शिंदेचीच मुलगी केलेली, आडनाव पण शिंदेच.
तुम्हाला लवकरात लवकर आनंद शिंदे त्यांच्या गाण्याच्या आवाजातलं
माझं आडनाव शिंदे म्हणून मी इंस्टाग्रामच्या आयडीला SH लावलेला आहे, खाली आम्रपालिश केलेलं आहे. I think ते भरपूर लोकांना कळत नाही ते आम्रपालिश काय म्हणून. तर नाव माझं लवकर ज्यांना कळायचं ते कळतात, जे
बस बस
कॅमेरा घे.
बुद्धिस्ट म्हणजे आमच्या काय ह्याच्यामध्ये आहेत ना, मग त्यांना कळतं की
झालं.
झाला मम्मी.
आम्रपाली नाव म्हणजे हे आम्रपाली नाव आहे, पुढे मी SH असं लावलेलं आहे. हे बघा यांचं.
मी लवकरच माझ्या आवडते गायक आनंद शिंदे यांच्या गाणं, म्हणजे त्यांच्या आवाजात गायलेलं गाणं, जे मी काम करतो प्लंबिंगचं, त्या गाण्यावरती मी गाणं एक बोलणार आहे. पण ते गाणं बघून मग मी तुम्हाला एक सांगेल, कारण मला पहिल्यापासून आनंद शिंदे यांचे गाणे आवडतात. लहानपणापासून कसं ऐकलेले आहेत गाणे त्यांचेच. म्हणजे जसं मी 7-8 वर्षापासून, सॉरी 7 वया किंवा 8 वर्षापासून, म्हणजे 8 वय होतं ना त्यावेळेस घरच्यांमुळं किंवा म्हणजे आम्ही जिथं राहत होतो तिथं आनंद शिंदे हे गाणं जास्ती करून त्यांच्याच आवाजातले गाणे ऐकलेले आहेत. त्याच्यामुळं कसं लहानपणापासून त्यांचं गाणे ऐकून आवड निर्माण झालेली आहे. तर कसं दुसऱ्या सिंगरपेक्षा ना माणूस तो अजूनही जरी वयस्कर झाला पण आवाज हा आवाज आहे. त्याच्यामुळे त्यांच्या गाण्यावरती मला गायला खूप आवडतं आणि लवकरच मी ते गाणं त्यांचंवालं गाणार आहे. पहिले मला आवाज नाही आहे पण प्रयत्न करणार नक्कीच.
ओके, तर प्रयत्न करणार आहेत ते, तुम्ही पण प्रोत्साहन द्या त्यांना. झालं तर मोठे सिंगर. तर ठीक आहे, येईल ते गाणं तेव्हा मी तुम्हाला ऐकवेल जेव्हा ते गाणं येईल. जे आता समारंभ भाषण दिलं ते एवढं मनावर घेऊ नका.
ये मी तुला एक आयडिया देतो.
ना ॲक्च्युली खरंच त्यांना आनंद शिंदे खूप आवडतात, म्हणून ते पहिल्यापासून घरामध्ये पण डीजेमध्ये पण आनंद शिंदेचेच सॉन्ग ऐकतात आणि वाजवतात पण. तर चला मग आता वेळ झालेली एंडची. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच Like करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. सो भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि आनंदाने आयुष्य जगत राहा. बाय बाय कर, बाय बाय कर. हे कोणतं बाय बाय.
झालं?
<laughs> चला तर मग भेटूयात
स्टॉप कर. झालं?
पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.